आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. घराच्या पाठीमागं मेंढपाळ मेंढरं घेऊन आलेले होते. दोन कुटुंब होते त्यांचे, दोन बिराड. आता दहा साडेदहा वाजले होते त्यावेळेस हे मेंढरं चारायला सोडले होते. पण दहा साडेदहा वाजले होते तरी पण थंडी खूप होती बरं का. आणि ते असे उघड्यावर राहतात, त्यांचा संसार सगळा उघड्यावरच असतो. म्हणजे कधी कधी त्यांच्याकडं पाहून असं वाटतं मोकळ्या निसर्गात स्वर्गीय अनुभव, पण खरं जवळून जर पाहिलं ना तर खूप हे संघर्ष असतो यांच्या जीवनात. मेंढपाळ समाजाचे जीवन मेंढ्या पाळणे, भटकंती आणि निसर्गावर अवलंबून असतं. ते डोंगराळ भागात राहतात. पारंपरिक शिक्षण कमी असले तरी ना ओव्यामधून संस्कृती जपतात. आता असं मेंढ्या चरताना सुद्धा आहे ना ते मोठमोठ्याने ओव्या म्हणतात पहा. आणि बिरोबा त्यांचा देवता किंवा खंडोबा यांना ते मानतात. आणि त्यांचे जीवन सारखे स्थलांतरी, आज इथं तर उद्या तिथं, म्हणजे जिथं समजायचं चराव कुरण आहे त्याचा शोध आणि पाणी, म्हणजे असं ह्या ठिकाणी ते राहतात. आणि अनेक सामाजिक आणि आर्थिक संघर्षांनी भरलेला प्रवास असतो बरं का त्यांचा. त्यांचा मुख्य व्यवसाय मेंढ्या पाळणे असल्यामुळे ते वर्षानुवर्ष अनेक महिने मेंढ्यांसाठी भटकंती करतात. राहणीमान म्हटलं तर डोंगरदऱ्या, मोकळ्या कुरणात मध्ये राहतात. त्यांचे जीवन शहरी जीवनापेक्षा वेगळे आणि निसर्गाच्या जवळचे असते. त्यांना अनेकदा सामाजिक आणि आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. थोडक्यात तर काय, धनगर समाज हा आपल्या पारंपरिक मेंढपाळ व्यवसायावर आधारित असतो आणि डोंगराळ जीवनातील कष्टमय पण संस्कृती समृद्ध जीवन जगतो, ज्यात स्थलांतर, निसर्गाशी जुळवून घेतो आणि सामाजिक आव्हाने याचा समावेश असतो. त्यामुळं खूप संघर्षमय जीवन यांचं असतं. आता संध्याकाळ झालेली होती आणि मी संध्याकाळी मुगाचे लाडू बनवायला घेतले होते. इथं मी दोन वाटी हिरवे मूग घेतलेत आणि याला सारखं हलवत राहायचं. याचा सुगंध सुटेपर्यंत आहे ना त्याला असं जास्त भाजायचं नाही, म्हणजे त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे आणि सुगंध यायला पाहिजे. दोन तीन मिनिट लागतात भाजायला, सुगंध सुटतो आणि सारखं हलवत राहायचं.
मंद आचेवर भाजून घ्यायचं याला. आता याचा चांगला सुगंध सुटायला लागलाय. आता मी याला काढून घेणार आहे आणि याला काढून घेतल्यानंतर थंड होऊन देणार आणि नंतर मग मिक्सरमध्ये दळून घेणार. मी एक चमचा कढईमध्ये तूप घेतले, त्यात मी सुका मेवा भाजून घेणार आहे. याच्यात बदाम आणि काजू बारीक काप करून त्याचे थोडंसं परतून घेणार त्याला. ते चांगले खरपूस भाजल्यानंतर काढून घेणार. आता हा सुका मेवा समजायचं सजावटीसाठी किंवा चवीसाठी वरून छान लागतात आणि दाताखाली पण आल्यावर चांगले वाटतात. आता मी याला काढून घेतले. आता हे मूग पण हे थंड झालेत आणि मी ते मिक्सरमध्ये दळून घेतले. आता हे जास्त पीठ होत नाही, रवाळ होतात, रवाळ पीठ होईल तयार त्याचं. आता मी इथं सगळं हिरव्या मुगाचं पीठ तयार करून घेतलंय. आता एका कढईत परत एकदा मी तूप टाकले आणि ते सगळ्या कढईला लावून घेतलंय, म्हणजे आपलं जे पीठ समजायचं चिकटायचं नाही त्या कढईला, त्यामुळं सगळ्या बाजूने मी लावून घेतलंय ते तूप. आणि खमंग खरपूस भाजून घेतलंय, कलर न बदलता त्याचा सुगंध येऊपर्यंत त्याला भाजून घेतलंय. आता मी इथं दोन तीन वेळा एक एक चमचा परत तूप टाकलंय आणि त्याच्या ज्यावेळेस आपण हलवतो त्याच टायमाला त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या, गाठी होत्यात त्या, आणि सारखं हलवत राहायचं. मी आता परत एकदा परत तूप टाकलंय, परत एकदा हलवून घेतलं. असं दोन तीन वेळा मी वरून तूप टाकलं त्याला आणि चांगलं म्हणजे हलवतच राहायचं, त्याला खाली लागून नाही द्यायचं. आता याला एवढं खमंग भाजूस तर मला पंधरा वीस मिनटं गेले. एकदम मंद आचेवर सारखं हलवत राहिले तर पंधरा वीस मिनिट लागले मला. आणि तूप पण मला मी दोन वाटी मूग घेतले होते, त्याला अर्धी पाऊण वाटी तूप लागलं मला.
आणि वरून समजायचं ज्या गाठी तयार होत्या त्या पण मोडून घ्यायच्या. आता इथे ना खमंग असं सुगंध सुटलाय, तर मी गॅस बंद करून घेतलाय, पण कढई गरम आहे ना त्यामुळं थोडंसं हलवते, नाही तर मग ती खाली लागन जळण ते. पीठ सारखं हलवत राहायचं म्हणजे ते खाली लागत नाही. आणि त्यानंतर मी ड्रायफ्रूट टाकले त्यामध्ये, ते पण मिक्स करून घेतले. आता हे पूर्ण खाली उतरून घेतलं मी गॅसवरून आणि आता एका ताटामध्ये काढून घेणार मी आणि थंड होऊन देणार. आणि थंड झाल्यानंतर मी त्यात गूळ टाकणार. थंड झाले आणि त्यानंतर मी त्यात एक वाटी गूळ टाकलाय. तुम्ही चवीनुसार एक वाटी टाकू शकता, नाही तर दीड वाटी टाकू शकता. दोन वाट्या मूग घेतलेत मी. आता इथं चांगलं मिक्स करून घ्या म्हणजे तो गूळ, पण हा गूळ आहे ना कोरडा आहे, त्यामुळं थोडंसं मिक्सरमध्ये मला फिरून घ्यावं लागेल. याला हाताने कुस करण्याचा प्रयत्न केला बरं का, पण ते मिक्स होत नाही व्यवस्थित. तर मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला मिक्स करणार आहे. थोडंसं फिरवून घेतलं ना तर पूर्ण असं मिक्स झालं. आणि जर समजायचं बांधण्यासाठी जर वळणी येत नसन किंवा बांधणी होत नसन तर समजायचं त्यात अजून थोडंसं तूप टाका. आता मी इथं विलायची टाकली, विलायची पावडर सुगंधासाठी, चवीसाठी. आणि जर लाडू वळत नसतील तर थोडंसं वरून तूप घ्या, तूप टाका, तर त्यांनी चांगले बांधली जातील. हे लाडू बनवायला सोपे आणि आरोग्यासाठी फायदेशीर असतात. हे लाडू खूप पौष्टिक असतात आणि पटकन तोंडात विरघळतात, म्हणून यांना पोटभरीचे लाडूसुद्धा म्हटलं जातं. ताईंनो, थंडीत करून पाहायचे बरं.